माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरपुरात माझा पिता, पंढरपुरात माझा पिता, नाव त्याचे सखा, नाव त्याचे सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीत माझी आई, पंढरीत माझी आई, नाव तिचे रुक्माबाई, नाव तिचे रुक्माबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीत माझा भाऊ, पंढरीत माझा भाऊ, त्याचे नाव पुंडलिक ठेवू, त्याचे नाव पुंडलिक ठेवू. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. गोपाळपुरात माझी ताई, गोपाळपुरात माझी ताई, तिचे नाव जन्नाबाई, तिचे नाव जन्नाबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो.
काय मी करू कुणाला सांगून जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. पंढरीचा पांडुरंग मला तू आवडतो. विठ्ठल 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 विठ्ठल.